नमस्कार मंडळी, आज आपण श्री गणेश तरुण मंडळ नाट्यमंडळ MERVI यांचा आज क्रिकेट स्पर्धेचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसासाठी आलेले प्रेक्षक, आणखी त्यांचे कार्यकर्ते आणि क्रिकेट संघाचे हौशी कलाकार हे सर्व इथे हजर झाले आहेत. आणि त्याचप्रमाणे आज पुन्हा त्या क्रिकेटच्या सामन्याला सुरुवात होत आहे. तर चला आपण दुसऱ्या दिवसाच्या क्रिकेटच्या सामन्याची मजा लुटूया. धन्यवाद.
आधारस्तंभ श्री सुभाष तानुगडे यांच्या हस्ते या सामन्याचे नाणेफेक होते. या सामना नवादी विरुद्ध श्री मंडळ क. तर या सामन्याचे नाणेफेक होते ते आमचे आधारस्तंभ श्री सुभाष तानुगडे यांच्या हस्ते. नाणेफेक जाईल, बघूया बॉल कोणत्या बाजूने जातोय आणि हा
हॅलो, सुनाथ गोटनकर इथे पॅव्हलियनमध्ये हजर झालेले आहेत. त्यांचं पुष्पगुच्छ देऊन मी दीपक भोसले यांना
टॉस गेंद गेंद गई कोशिश यांच्या भूतेवाडी. ठीक है,
काय मारतो
डिक्लेयर के रूप में लगता हुआ फिर से उसी
लवकरात लवकर यायचं आहे.
आखिरी गेंद बाकी है. नो एक रन यहाँ पर मिलता हुआ. एक मिनट रखा. पहली गेंद किशोर के लिए. 24 गेंद पर 25 रन की जरूरत है जीतने के लिए. शुभम अपने कोर्ट की पहली और पहली गेंद स्टार्ट. शुभम किशोर के लिए पहली गेंद उम्दा स्ट्रोक लगाया, गेंद गई सीमा रेखा के बाहर 4 रन. पहली गेंद पर चौका लगता हुआ किशोर के बल्ले से डाबर लाल च्यवनप्राश यहाँ पर चौका लगता हुआ. किशोर स्ट्राइक पर किशोर. शुभम दूसरी गेंद डालने के तैयार, सामने किशोर. ओ हो हो हो, दूसरी गेंद पर क्लीन बोल्ड किशोर. पहली गेंद पर चौका लगा, पर दूसरी गेंद अच्छे पहली सफलता मिलती हुई, बल्कि जीतने के लिए 25 रन की जरूरत है। दूसरी गेंद पर सफलता मिलती हुई। अभी स्ट्राइक पर है, बहुत ही शानदार।
धन्यवाद.
दुसऱ्या दिवसातील पहिला सामना नवाली विरुद्ध श्री गणेश क. तरी नवाली संघाने आपले फलंदाज मैदानावर पाठवायचे आहेत.
Hello hello.
या चेंडूवरती फक्त धाव केलं तो कौस्तुभ. काही फलंदाजामध्ये ताळमेळ नाहीये आणि आपली विकेट टेकतोय तो कौस्तुभ.
चौथा झटका लगता हुआ. अभी स्ट्राइक पर है आशीष. वहां पर फील्डर मौजूद था, कोई रन नहीं निकल मौका. बहुत ही शानदार यहाँ पर गेंदबाजी की.
नितेश, नितेश सौरभ, स्ट्राईकला सौरभ, नॉन स्ट्राईकला आशिष आणि गोलसाठी बघाय तो नितेश. या पहिल्या
अपने को पहली ओवर, पहली गेंद. नो बॉल का इशारा किया है. पहली गेंद की गलती, स्कोर बढ़ता हुआ सामने बल्लेबाज सौरभ, सौरभ तो नितेश, सौरभ स्ट्राइक पर है सौरभ. फिर से यहाँ पर 8 होने का खतरा दिया.
काढायला
आज नको, उद्या पाहिजे, आज नाही पाहिजे. स्ट्राइक पर है संकेत, संकेत.
नवीन फलंदाज संकेत, बॉलिंग मार्कवरती येतो नितीश. नितीश तयार, संकेत तयार. बघूया बघा चेंडूवरती विकेट भेटेल सौरभ याची. आता संकेत, नितीशचा पुढील चेंडू.
श्री सत्यनारायणाच्या पूजेचा मखर तयार करण्यासाठी लागलेले आमच्या वाडीतील कारागीर कामाला लागलेले आहेत.
पुढील सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आपण दोन्ही संघ वेळेत उपस्थित झाला. किशोर पंच चालू झाल्याची खूण करतायत. वैयक्तिक पहिला, संघाकडे देखील पहिला. किशोरचा पहिला चेंडू, स्ट्राईकला योगेश. किशोर टू योगेश. सुंदर निर्धाव चेंडू. नवलाई. किशोर टू योगेश. नो. अवांतर एक, दोन धावा. दोन धावेने संघाचं खातं खोललेलं आहे. किशोर. नो. एक धाव. एका धावेने संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडते. सुंदर सुंदर असा हा खेळ आपल्याला पाहायला मिळाला.
या विठ्ठल रखुमाई पॉवर विरुद्ध
पहिला चेंडू पंचाच्या उजवीकडून आणि हा सुंदर असा हा खणखणीत चौकार. किशोरच्या बॅटमधून चार धावांनी संघाचं खातं खोललेले आहे. स्ट्राईकला आहे किशोर, नॉन स्ट्राईकला आहे राहुल. साहिल टू किशोर. थोडा टिपलेला आहे तो साहिलने. पुढचा चेंडू पुन्हासाठी आणि हा
करतोय. अभिनंदन अक्षय. DCC Golap संघाचा हा
अभिनंदन करतो. आणि तसेच या स्पर्धेसाठी जे देणगीदार लाभले आहेत ते असे: प्रथम
काढलाच नाही.
नीलेश. निलेश. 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 फिर से वाइड खराब दिया अंपायर ने.
यानंतरचा सामना होतोय तो विठ्ठल रखमाई विरुद्ध.
लग्ना आधीची गोष्ट पाहायला विसरू नका. याच रंगमंचावरती आपल्याला सुंदर असा हा नाट्यपुष्प पाहायला मिळणार आहे. लग्ना आधीची गोष्ट. स्थानिक कलाकार आहेत, चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी सादरीकरण करणार आहेत. पाहायला विसरू नका लग्ना आधीची गोष्ट. कारण आपल्याला माहिती आहे की वैवाहिक जीवनामध्ये खूप काही गमती जमती आणि जे प्रसंग निर्माण होतात त्याच्यामध्ये जे लग्नाच्या अगोदरचे जो असतो, जो प्रत्येक माणूस हा लग्नाच्या अगोदरचे जे विषय असतो अतिशय हुरहुरे म्हणजे जे असतात ते रंगवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच लग्न आधीची गोष्ट पाहायला विसरू नका. चालूच असलेला सामना नवलाई विरुद्ध मंगलमूर्ती उद्दिष्ट ठेवलाय ते 56 धावांचा. बघूया स्ट्राईक साठी कोण येतात, किशोर आणि राहुल. ही जोडगोळी मैदानात 56 धावांचा उद्दिष्ट आहे, 4 षटक आहे.
करू नका. अध्यक्ष माझ्या पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, गप्पे बसा.
सामनावीर पारितोषिक रचित मंगेश म्हादे याचकडून देण्यात आले.
धन्यवाद.
श्री सत्यनारायणाच्या पूजेचा मखर तयार करण्यासाठी लागलेले आमच्या वाडीतील कारागीर कामाला लागलेले आहेत.
तर वैयक्तिक पहिला संघाकडे देखील पहिलाच चेंडू आणि हा पहिल्या चेंडूवरती पहिलाच धक्का.
अवेच्या स्वरूपामध्ये बहुमूल्य असा हा हिरा गमावलेला आपल्याला पाहायला मिळतो मोरया संघाकडून सिद्धू. पुढील सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आपण दोन्ही संघ वेळेत उपस्थित झाला. सुंदर असा हा खेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला.
या पुढील सामना विठ्ठल रखुमाई पॉवर विरुद्ध
अभिनंदन करतो. आणि तसेच या स्पर्धेसाठी जे देणगीदार लाभले आहेत ते असे: प्रथम करू नका अध्यक्ष माझ्या पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, गप्पे बसा. हॅलो, सुनाथ गोटनकर इथे पॅव्हलियनमध्ये हजर झालेले आहेत. त्यांचं पुष्पगुच्छ देऊन मी दीपक भोसले यांना.
पुन्हा सिद्धेश मागे यांनी पॅव्हेलियन साईडला.
प्रकाश स्ट्राइक पर है प्रकाश.
स्वागत करतो. हारजीत हे होत.
सचिन विलास भोसले यांच्याकडून 2 बॉक्स, प्रसाद मोहन मादे यांच्याकडून 2 बॉक्स, सामनावीर मेडल जे आपल्याला गोल्ड मेडल जे दिले गेले ते या वाडीचे मंडळाचे सदस्य सुशांत आत्माराम महादे यांच्याकडून. तसेच आता आपण कार्यक्रमाकडे वळूया. क्रिकेट स्पर्धेसाठी जे आपल्याला सहकार्य लाभलं, आता क्रिकेट स्पर्धा आल्या तर म्हटल्याच्या नंतर एक आपल्याला एक महत्वाचं म्हणजे त्याच्यासाठी ज्या लागणार आहे वस्तू किंवा काय उपक्रम, जे काही उपकरणाला लागणारे आहेत ते आपल्याला मिळाले आहेत. लाईट व्यवस्था जी आपल्याला या मैदानात लाईट दिसते त्याची व्यवस्था आपल्या वाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते जयराम विश्राम महादिये यांनी दिलेली आहे. तर ते कुठे असतील तर त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे किंवा त्यांचे कोणी असतील तर त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्यांचा आम्ही पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत आहोत. जयराम विश्राम महादिये लवकरात लवकर यायचं आहे. त्यांचे चिरंजीव शरद सुनील कुठे असतील तर त्यांनी स्टेजवर यायचं आहे. तसेच या स्पर्धेसाठी जे खेळाडूंना आणि क्रीडा प्रेमिकांना जे इथे पाणी लागणार होतं प्यायला त्याची व्यवस्था महेश गणपत महादे यांनी विनामूल्य, आता बघितलात पाण्याचा किती तुटवडा आहे, तरी त्याची व्यवस्था महेश गणपत महादे यांनी केलेली आहे. तर त्यांनी स्टेजवर यायचं आहे. त्यांचे मंडळाच्या वतीने आम्ही पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत आहोत. महेश गणपत महादे. मी मंडळाचे मुंबई मंडळाचे अध्यक्ष रवींद्र मादे यांना विनंती करतो, त्यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. तसेच यासाठी जो साऊंड सिस्टीम आणि ही लाइटिंग, ही तोरणं जी उपलब्ध करून दिलेले आहेत ते असे दिलीप शिवराम राडिये, दिलीप शिवराम राडे हे जर कुठे असेल तर त्यांनी स्टेजवर यायचं आहे. दिलीप शिवराम राडे. दिलीप शिवराम राडे. तसेच स्पर्धेसाठी मैदान म्हणजे जागा आपल्याला जी आता ही मैदानासाठी जागा दिसते ती जागा या जागेचे मालक नितीन सुदाम मादये यांनी विनामूल्य आपल्याला ही जागा दिलेली आहे. तर ते कुठे असतील तर त्यांनी स्टेजवर यायचं आहे. नितीन सुदाम मादे, नितीन मादे यांच्यासाठी जोरदार टाळ्या. त्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील. मी गाविक मंडळाचे उपाध्यक्ष भरत मादे यांना विनंती करतो. यापुढे जे स्पर्धा व्यवस्थित कुठेही भांडण तट्टा न होता, निर्णय देताना कुठेही न चुकता शांत.